हे जे अडाणी अंबानीचं जे सरकार आहे, खोके सरकार, या सरकारला आज ह्यांच्या टोटल ह्यांची जी काम काम करण्याची जी पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, ही सगळी व्यापारी धार्जिने त्यांची काम करण्याची पद्धत आहे. आज शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. सोयाबीनीचा भाव काँग्रेसच्या काळात अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये भाव होता आणि ही की मोदी साहेब सांगतात make in India, stand up India अशा घोषणा करून आज अरबी समुद्रात शिवस्मारक बांधण्यासाठी तिथं करोडो रुपये खर्च केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा बांधलं नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे बी आपल्या महाराष्ट्राला तरुण बेरोजगारांना रोजगार निर्मितीचा जे प्रकल्प होते ते सगळे प्रकल्प गुजरातला पाठवायचं काम केलं या मिंदे सरकारनं आणि मोदी शहाने यांना अजिबात ह्या महाराष्ट्राचं काही देणं घेणं नाही. जरांगे पाटील आरक्षणासाठी जवळजवळ मराठा समाज तीस चाळीस वर्षापासून लढा देतोय, परंतु छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतोय नरेंद्र मोदी आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन सुद्धा एक वेळेस सुद्धा या मराठा समाजाला, मराठा समाजावर या या ह्या मराठा समाजासाठी आणि या सुशिक्षित बेरोजगारासाठी एक वेळेस सुद्धा या महाराष्ट्रात दहा वेळेस मोदीच्या लोकसभेला सभा झाल्या. आत्ता सध्या अमित शहा आणि मोदी या महाराष्ट्रामध्ये सभा घेत आहेत, परंतु आज लाडकी बहीण योजना काढली, इकडे पंधराशे रुपये दिले आणि तेराशे चौदाशेचा डबा आता बावीसशे तेवीसशेला द्यायला चालू आहे. आणि या लाडक्या बहिणीच्या नावाखाली शेतकऱ्याची फसवणूक चालू आहे. आणि आता काही भा भाजपची नेते मंडळी आहेत, पांधन रस्त्याचा विषय काढला तुम्ही, पांधन रस्त्याच्या योजना जाहीर केल्या आणि योजना जाहीर करीत असताना काही भाजपच्या नेते मंडळीला मी स्वतः निधी मागण्यासाठी गेलो पांधन रस्त्यासाठी, तर दहा टक्क्यानं आणि पंधरा टक्क्यानं आम्हाला त्यांनी कमिशन मागितलं. म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये सरकारमध्ये असल्यामुळे काम होईल म्हणून मी शिवसेनेचा विभाग प्रमुख गेले तीस वर्षे काम केले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं, परंतु गेल्या लोकसभेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये कामाचं विजन घेऊन प्रवेश केला होता, परंतु सगळे फसवे आश्वासनं या म- महायुती सरकारचे असल्यामुळं मी आज माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात, कारण उद्धव साहेब जी बोलतात त्या योजना सर्वसाधारण माणसासाठी, शेतकऱ्यासाठी राबविणारा पक्ष असल्यामुळे आम्ही खंबीरपणे कैलासदादा पाटलाला निवडून आणण्यासाठी आम्ही ताकदीनं उभं राहणार आहोत. आणि हे जे लबाड बोलणारे थपाड सरकार आहे मिंदे, यांना आम्ही हद्दपार केल्याशिवाय सोडणार.